तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील वाडी खुर्द परिसरात असणाऱ्या के आर पाटील नगरमधील रहिवासी भूषण अरुण महाले यांच्या घरातील रोख रकमेसह लाखोंचे दागिने चोरी झाल्याची घटना तेवीस एप्रिल रोजी उघडकीस आली आहे. महाले कुटुंबीय बावीस एप्रिलला तालुक्यातील मांडवा या त्यांच्या मूळ गावी लग्नानिमित्त गेले होते. दरम्यान चोरट्यांनी नेमकी हीच संधी साधून त्यांच्या घराचे कुलूप तोडून कपाटात ठेवलेले लो रोख चाळीस हजार रुपये व एक लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असा लाखोंचा मुद्देमाल चोरून नेला आहे. ही घटना शेजारी राहणाऱ्या नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी भूषण महाले यांना फोनद्वारे ही माहिती दिल्यानंतर या प्रकरणी जळगाव जामोद पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी याच परिसरात असणाऱ्या कृष्णानगरमधील वानखडे यांच्या घरात सुद्धा जबरी चोरी झाली आहे. त्या घटनेचा तपास सुद्धा अद्याप लागलेला नसून त्यातच घडलेल्या या दुसऱ्या घटनेने जळगाव जामोद पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. M C N news मराठीकरिता विक्रम खुपासे, जळगाव.